नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. आता दीदीला बनवायचे मुगाचे डोसे. आज भाजी चपाती नको बोल, पीठ भिजून ठेवलंय, पण रात्रीच मला सांगितलेलं मला हे नको. आता भाजी चपाती नकोच बोलती, रोज काहीतरी वेगळं वेगळं देत असते. तर आता दाखवते त्यासाठी काय काय घेतलंय. साहेबांसाठी चहा ठेवलाय, दूध गरम करून घेतलंय, त्यांच्या एकट्यासाठी चहा ठेवलाय. बघा मूग मी रात्री भिजवलेले, दुसरे पण आहे, मोड आले ते फ्रीजमध्ये ठेवले. आता यातले अर्धे घेणार आहेत दीदीसाठी, एवढे नाही घेणार आहेत. यशला भाजी पण बनवायची मला. आणि एवढ्या अर्ध्या मुगासाठी मी एक छोटा कांदा कापला आहे आणि अर्धाच टमाटा घेतला आहे. आणि तिला तिखट लागतं म्हणून मी एवढ्या मिरच्या, एक चमचा भरून जिरं, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि एवढा लसूण घेतला आहे. आता हे मी सगळं हे मिक्स करणार आहे आणि हे वाटून घेणार आहे. पहिलं थोडंसं हे बारीक करून घेते मुगाबरोबर. यातले अगोदर मूग घेते जेवढे पाहिजे तेवढे. हे मूग घेतले आणि हे बघा मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं असं याच्यावरतूनच टाकून देते आणि थोडंसं पाणी घालणार आहेत. पाणी घालून चांगलं बारीक करून घेते. सगळं एकत्र पाणी घातले आणि चांगले पेस्ट करून घेते याची. हे बघा असं बारीक करून घेते, पाणी घालून चांगलं बारीक केले ते एकदम. आता यामध्ये कांदा, टमाटा आणि कोथिंबीर सगळंच टाकायचं आहे. बीट पण टाकते मी, पण ते दीदीला थोडासा बीटचा वास येतो, ते नको बोलते. बीट वगैरे घातलं तर छान लागतं, पण नको बोलते. एकदम थोडीशी हळद घातली आणि एक चमचाभर जिरा पावडर घातली. आणि इथे बघा एक चमचा मी रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय, कारण मूग आहे ना चिकट असतात, त्यामुळे असे ना ते पटकन असे कडकपणा नाही होत त्याच्यामध्ये. आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ आहे ते. तांदळाचं पीठ नसेल तर काही हरकत नाही, रवा घातला तरी होतंय, पण आता आहे तर टाकते मी. आणि बघा आता हे पिंकवालं मीठ वापरायची, बरेच ताई बोलल्या तर थोडंसं कधी साधं मीठ पण वापरा, म्हणून मी यावेळेला टाटा नमक आणले ते. आणि अंदाजाने अर्धा चमचाभर मीठ घेतले, कारण हे मीठ खारट असते जास्त, आपलं हे पिंकवालं खारट नसते. हे रवा आणि तांदळाचं पीठ आहे चांगलं 5-10 मिनटं यात मुरलं पाहिजे, म्हणून थोडंसं भिजून ठेवायचं आहे. 10 मिनटं असं मी ठेवून देणार आहे. बघा आता तवा ठेवला गरम व्हायला. आता चांगले 10 मिनिट झालेत. हे जे आपण मिक्स करून ठेवलं आहे मुगाचं वाटून चांगलं आता भिजले, कारण रवा वगैरे चांगला फुगतो पण आणि तांदळाचं पीठ पण चांगलं मिक्स होतं त्यामध्ये. असं झालं, खूप पातळ नाही ठेवायचं आहे, कारण ते असं चिकटपणा असतो त्यामध्ये, त्यामुळे ते जास्त पातळ असलं की डोसे एकदम असे नरम नरम होतात. अगोदर जरा थोडंसं तेल घालूया, थोडं जास्तच टाकावं लागेल का तर व्यवस्थित निघायला पाहिजे. पहिला एक डोसा चांगला निघाला की बाकीचे निघतात व्यवस्थित. मग तवा गरम झालाय चांगला.
कांदा टमाटा कोणाला नसेल घालायचं, नुसते असे केले तरी होतं, पण दीदीला आवडतं हे कांदा टमाटा. मी बीट वगैरे घालते तिला. कोणत्याही वस्तूमध्ये कांदा टमाटा घालून बनवून दिलं ना आवडतं तिला. थोडंसं वरतून तेल घातलंय आणि झाकण ठेवते. आता गॅस फास्ट केलेला आहे, पण आता थोडा मीडियम करते, म्हणजे जरा चांगला आतून शिजेल आणि व्यवस्थित होईल. थोडा मीडियम ठेवला गॅस. झाकण काढायच्या अगोदर गॅस फास्ट केला आहे, म्हणजे समजेल आपल्याला झालेत की नाही. कडेने असं तेल सोडून घेते पुन्हा. सुगंध असा छान येतोय, सगळं हिरवी मिरची लसूण आहे तर. हे बघा किती छान झाले. थोडा मीडियम गॅस ठेवला ना सगळीकडून छान होतं आणि थोडा फास्ट करायचा, मग मस्त असं सगळीकडून भाजले जाते. आता वरतून पण थोडं तेल, पहिले याला जरा जास्त तेल घालायचं म्हणजे कुठं काही होत नाही, आणि नंतर कमी कमी वापरायचं. पालट करून चांगलं भाजून घ्यायचं दोन्ही साईडनी. बघा दोन्ही पण साईडनी चांगलं भाजलंय आता. कलर पण मस्त आलाय बघा असा. रवा घातला ना तर अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही, चिकटपणा असे काही चिकटून बसत नाही तव्याला, काही नाही. बघा असं झाले. आता दुसरं पण जाड पातळ कसं पाहिजे असे तसं तुम्ही करू शकता. चमच्याने फिरवायचं, काही हात वगैरे काही लावायची गरज पडत नाही. आता थोडंसं तेल वरतून आणि साईडनी बस. आता पुन्हा काही तेल लावायची गरज नाही. झाकण ठेवलंय. आता गॅस मीडियम केला आहे. मी जवळून दाखवते किती छान कलर आलाय बघा, मस्त वाटतंय एकदम. असं भाजले गेले पाहिजे चांगलं. आता मी सगळे असे करून घेते, दीदीला टिफिन द्यायचं आहे, सगळे करून घेते, नंतर मग दाखवते तुम्हाला. हे बघा असे झालेत सगळे बनवून. अजून एक तव्यावर आहे. आता दीदीला टिफिन भरायचा म्हणून दाखवते. हे बघा सगळे असे छान झालेत, मस्त निघालेत. आता हे दीदीला असं मी स्टीलच्या डब्यात देते, पण फॉईल पेपरची अशी चांगली घडी करून, म्हणजे घाम नाही पकडणार. मग त्यात घाल. ह्या डब्यात थोडे कसे गरम राहतात म्हणून या डब्यात मध्ये देते जरा असे. आता गेला दीदीचा डबा वगैरे. आज तिघे पण संगतीच गेली, यश पण आताच गेला, साहेब पण दीदी पण, तिघांचं पण गोंधळ संगतीच. आज साहेबांना नाश्ता वगैरे, दीदीला पण थोडंसं खायला घातलं काम करता करता. यश नाही काही खाऊन जात, यशला तिथं गेल्यावर लगेच क्लायंट असतात म्हणून तो काही खाऊन नाही जात. ॲपल वगैरे कापून देत असते त्याला. आता हल्ली तर ते पण नाही नेते. ते दोघे तिघे गेले, मी पहिले घरातलं थोडं आवरून घेतलं, कोण काय कुठं काय टाकतं कुठं काय, मशीन वगैरे लावून दिली. आणि इकडे साहेबांचे कपडे काल धुतलेले.
हे बघा, पहिल्यातले हे इस्त्री करून आलेत, एवढे असतात हे. आता कमी झाले ते. हे पॅन्टी पण धुतलेले तर 3 पॅन्टी आणि 4-5 शर्ट असे हे इस्त्री करून आणले. आणि हे कालचे बघा एवढे धुतलेले, हे सगळे इस्त्रीला बांधलेत मी इथं. म्हणजे आता हे दिले तर हे संपेपर्यंत ते येत आहे असं होतं आहे. आणि असं मस्त वातावरण, पाऊस येतोय जातोय, जरा जरा येतोय आणि जातोय, पण छान आहे मस्त, जास्त गरम नाही आहे, बरं वाटतंय. सगळ्यांचं आवरून देता देता मला बघा किती वाजता, 9:30 झालेत आणि अजून मी देवपूजा नाही केली. आता देवपूजा वगैरे करायची आहेत आणि मग बाकीचं जेवणाचं काय आहे ते नंतर आवरायचं आहे. पण पहिले आता देवपूजा करून घेते. झाड कचरा विचरा सगळं काढून झालेलं आहे, काहीच नाही. ते गेल्यानंतर लगेच कचरा नाही काढत, मशीन वगैरे लावते, बाकीचा पसारा आवरते. का असं म्हणतात की लगेच घरातून कोणी गेले की झाडून असतो मारायचं आपल्याला. तर 10-15 मिनटं असे जाऊ देते आणि नंतर हे करते. तर चला आता पहिले देवपूजा करते आणि नंतर काय बनवायचं ते दाखवते तुम्हाला. तर बघा आता 10:30 वाजले आणि माझी देवपूजा झाली, सगळी देवपूजा झाली माझी. बाहेर दिवा लावला तर हवेने राहतच नाही, मग शेवटी उचलून आतमध्ये घेतला आणि इथे ठेवलाय. एवढं इतकं वारं चालतं ना बाहेर, पण दरवाजा आपटत असतो सारखा, हवेने आपटतो दरवाजा. खूप म्हणजे खूप हवा आहे आता, भारी वाटतं. असंच पाहिजे, नेहमीच असं पाहिजे, तेव्हा छान वाटतं एकदम. <laughs> तर देवपूजा वगैरे झाली, इकडे कपड्यांची मशीन पण झाली. आता कपडे बाहेर टाकते, ऊन पडलेलं दिसतंय तर आता कपडे टाकून देते बाहेर. अजून कलरचे गाऊन वगैरे टाकायचे आहेत मशीनला, ते आता हाताने धुवत मशीनला वेगळं टाकून देते. आता मस्त ऊन पडले बाहेर बघा, छान वाटतंय. तर आता आलेत किचनमध्ये, कुकर ठेवला गरम व्हायला आणि थोडंसं तेल टाकते. आता इथे बनवायची मला मुगाची भाजी. आज मुगाचे डोसे आणि मुगाचीच भाजी चालली. थोडंसं जिरं टाकते फोडणीमध्ये आणि हा लसूण चेचून ठेवलाय मी. एक कांदा कापून घेतलाय. आता कांदा थोडासा परतलाय, गॅस फास्टच ठेवलाय मी पटापट आवरायला. आणि इथे हे 2 टमाटे कापून ठेवले, त्यातला मला काही पाहिजे आणि एक टमाट्याचा अंदाज असा टाकला मी मुगाच्या भाजीला आणि एक तर ठेवलाय. कांदा टमाटा चांगला परतलाय, आता बारीक गॅस केलेला. ते कोथिंबीर कापून ठेवली ती टाकते. यामध्ये थोडीशी हळद, एक चमचाभर धना पावडर, एक छोटा चमचा काश्मीरी पावडर आणि आपलं घरचं तिखट जे आहे ते एक चमचा भरून घातले आणि थोडंसं टाकते, 1.5 चमच्याला कमी घातले तरी. आणि हे आपलं वाटण केलेलं जे काळं वाटण त्यातलं थोडंसं राहिलं आहे. पण जे बरणीमध्ये मसाला आपला जो घरचा काळा मसाला आहे तो कांदा खोबऱ्याचा, तो मी एक मोठा चमचा भरून घातला इथे.
असं एक मोठा चमचाभर आपला घरचा काळा मसाला घातला आहे. आणि हे एवढं वाटण आहे ते हे वाटण घालते यात. मिठाची बरणी घासायची म्हणून पॅकेटच वापरते तसं. आणि अंदाजाने आता सगळे मसाले घालून मीठ घातले, तरी जास्त होईल असं वाटतं, थोडंसं ठेवलं आहे. गरम पाणी आहे, थोडंसं टाकते, मसाले परतून घेते. तेलामध्ये तेल पाणी टाकून चांगले मसाले असे परतून घेतले यामध्ये. फास्ट गॅस आहे, पटकन परत नाही. आणि आता हे टाकायचे मूग. याची थोडी लपथपीत भाजी करायची आहेत मला. हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे. अर्धा तांब्या पाणी टाकलंय आणि लागणार आहेत, आणि थोडंसं टाकते. एक तांब्याला कमी पाणी टाकते, कारण शिजून एकदम घट्ट नको व्हायला, थोडीशी यशला भाकरीबरोबर खायला होईल अशी, म्हणून अशी लपथपीत बनवणार आहे. काळ्या वाटणातली अशी मी ही भाजी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवली, मुगाची भाजी आपली. आज सगळे मुगाचे प्रकार चालले. मीठ वगैरे सगळं घातलंय. आता थोडीशी वरतून आणि जराशी कोथिंबीर टाकते आणि बस झाकण लावते. झाकण लावायच्या 2 शिट्या करायच्या फक्त. हे बघा आता कुकर तिकडे ठेवला, टोप इथं ठेवलाय. मला बनवायची नुसती साधी सिंपल मुगाची डाळ. तर डाळ काढून घेतली. बघा थोडंसं लसूण, थोडंसं अद्रक, मिरची आणि जराशी कोथिंबीरचे देठ घेतले आणि एक चमचाभर जिरं घेतले. हे असं थोडं मिक्सरला फिरवून घेणार मी जाडसर आणि नंतर बाकीची फोडणी देणार आहेत. बघा असं मी मिक्सरला फिरवून घेतले जाडसर, खूप बारीक नाही केले, पाणी वगैरे नाही घातले. मुगाची डाळ थोडा धुवून ठेवली 2 मिनटं. तर टोप गरम झाला आहे, गॅस बारीक केला आहे मी. थोडंसं तेल, मोहरी घातली 1.5 चमचाभर, पुन्हा थोडंसं अर्धा चमचा जिरं फोडणीमध्ये, कढीपत्ता आणि वाटून ठेवलेलं वाटण. वाटण परतले, कोथिंबीर आणि टमाटा असंच टाकायचं, जास्त गळायचं नाही याला, म्हणजे पूर्ण एकदम असा मॅश नाही होऊ द्यायचा आहे, थोडासा असा कच्चाच ठेवणार आहे. फोन आला मध्येच. आता इथे थोडीशी अर्धा चमचाभर हळद घालायची आणि अर्धा चमचा मला धना पावडर घालायची, चांगली चव येते धना पावडरने. अर्धा चमचा टाकली. आता बाकी कुठले मसाले नाही घालणार आहे मी. आणि धुवून ठेवलेली डाळ, मुगाची डाळ आहे, फक्त मुगाची डाळ आहे. अंदाजाने मीठ घातले आणि हे गरम पाणी पुन्हा करून ठेवले ते.
एक तांब्याभर पाणी घालणार आहे पूर्ण, कारण यातच शिजवायचे. आता पुन्हा वरतून पाणी वगैरे काहीच नाही घालायचे किंवा ना वेगळी फोडणी द्यायची. एवढं होणार नाही आणि पाणी घालावं लागणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेते थोडंसं. आता वरतून थंड घातलं थोडं तरी हरकत नाही, का तर पहिलं गरम टाकलेलं आहे, म्हणजे गार आणि गरम बरोबर होऊन जातं एकत्र. टमाटा असा जाडसरच ठेवला आहे, डाळीबरोबर पूर्ण शिजेल म्हणून. आता बस, आता थोडंसं जे असं उलताना असंच ठेवायचं आहे आणि जरा अर्ध झाकण ठेवून गॅस मिडियम ठेवायचा आहे, म्हणजे वरती जाणार पण नाही, उतू जाते नाही तर डाळ लगेच वरती जाते. तर मिडियम गॅस ठेवायचा नाही, असेच गॅसवर शिजवून घ्यायचे. आता याला काही करायचं नाही. आता याला जवळ 10-15 मिनटं तरी लागणार चांगले एकदम मस्त शिजायला. हे शिजती तोपर्यंत बाकीचे काम आवरून घेते. पुन्हा साहेबांचा फोन येऊन गेला आहे. तर आता झालं सगळं बनवून आणि आता काय काय बनवलं आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा मुगाची डाळ अशी झालीत बनवून, गॅस बंद केला आहे, पण काढून घ्यायची आता स्टीलच्या टोपामध्ये. अशी शिजवलीत बघा, अजिबात कुकरला लावायची गरज नाही. बाकीचे कामं होईपर्यंत माझी डाळ चांगली शिजलीत मस्त. टमाटा दिसतो एकदम गळून नव्हता दिला म्हणून असा टमाटा छान दिसतो त्यात. ही रात्री पनीर क्रिस्पी आणलेली ती गरम करून ठेवली तव्यावर. आणि इथे बनवली ही मुगाची भाजी बघा अशी. हे बघा अशी लपथपीत भाकरीबरोबर अशी ओली ओली डाळ भात आणि अशी मुगाची भाजी. हे बघा एकदम बरोबर शिजलेत. असे शिजलेले पाहिजे असं यशला, असे कच्चे कच्चे एकदम असे दाणेदार नको असतात. हे काढून घ्यायची पण भाजी. इकडे आहे भात. इकडे काल साहेबांना साबुदाणा बनवला, त्यातला मला थोडा ठेवला, आता मीठ घातलंय, तो बनवायचा आहे मला. आणि बघा इकडे यशला एक भाकर केली आणि हे मुगाचे पराठे आणि चपात्या. हे बघा चपात्या वगैरे झाल्यात सगळं. आता किचन आवरायचं आहे, त्या ताईंचं चाललंय काम. असा किचन सगळा पसारा आहे अजून. तिकडे झालं आता जेवणाचं, त्या ताईंचं चाललंय काम. आता लाद्या वगैरे पुसून झाल्या, किचन भांडे आवरते. हा आलाय तिथं एडिटिंग करतोय. यशला एकच भाकर बनवते, तोच खातो. हा पण याचं पण डाईट चालू आहे. याला चपाती लागते, याला भाकर नाही आवडत, चपाती लागते याला. याला कुठली हा नॉनव्हेज अजिबात खातच नाही, बैठकीला पण जातो आणि त्याला आवडतच नाही मेन म्हणजे. आता यशला बनवते ना तरी त्याला साधंच जेवण लागतं मला बनवायला, त्याला नॉनव्हेज वगैरे कुठलं चालत नाही. आणि डाईटवर आहे आता सध्या, डाईट चालू केले, जिम चालू केली, जिम बंद होती याची पण. ए पोरा <laughs> आता कॉलेजवरून आलाय आणि बसला एडिटिंगला, तर तो करतोय त्याचं काम. आता मी जेवणाचं इकडे आणून ठेवते त्या ताईंचं किचन वगैरे पुसायला, म्हणजे हलकं होतंय काम. पाऊस नाही मस्त. कपडे बघा बाहेर, काही इकडे गाऊन वगैरे इकडे टाकले कलरचे, काही तिकडे टाकले त्या बाजूला. तर चला ताईंनो, आता काय छोट्या मोठ्या कशा काय रेसिपी दिल्या असेल, आज सगळ्या मुगाच्याच रेसिपी दिल्या तुम्हाला, जेवढ्या बी झाल्या सगळ्या मुगाच्या रेसिपी दिल्या. असू द्या, चांगलं सगळंच पौष्टिक जातं आहे खायला, मूग म्हणजे एकदम चांगलंच आहे. तर ठीक आहे, चला ताईंनो, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.